अभंग 7 ते 9. अभंग 7. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ जनी. जनी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया. आपुल्या जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. अर्थ, मिथ्या कल्पनेला सोडून सत्य वस्तूला परमात्म्याला ओळखा. त्या सत्य ब्रह्माला जाणण्यासाठी मायारूपी जगाचा निरास करा. हे फक्त अद्वैत ज्ञानाने शक्य होईल. म्हणून आडमार्गाने जाऊ नका. तुम्ही जर चुकीच्या मार्गाने गेलात तर आत्मोद्धारापासून वंचित होऊन परत जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडाल. म्हणून आपल्या मनात सतत याविषयी विचार जागृत ठेवा. आपल्या जीवात्म्यामधून शिवाला म्हणजेच परमात्म्याला ओळखा व आपण त्यांचेच अंश आहोत अशा धारणेचा सर्व काळ प्रयत्न करा. आत्मसुखाच्या स्वरूपात विलीन होऊन सर्व चराचरात व्यापक असल्याचा अनुभव घेऊन या स्थितीला पोहोचा, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 8. भूती लीन व्हावे सांगावे नलगेचे, आता अहंकाराची शांती करा. शांती करा तुम्ही ममता नसावी, अंतरी वसावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय उने, प्रथम साधन हेची असे. असे हे साधन ज्याचे चित्ती वसे, माया जाळ नासे तुका म्हणे. अर्थ, सर्वव्यापी परमात्म्यात लीन व्हा असे सांगण्याचे कारणच नाही आणि समाधानाच्या आड येणारा अहंकार याचा नाश करून शांतीला प्राप्त व्हावे. आपल्या अंतःकरणात कोणत्याही प्रकारची आसक्ती ठेवू नका आणि सर्व प्राणीमात्राविषयी भूतदया असू द्या. अशी भूतदया ज्याच्या ठिकाणी असते त्याला काय उणे राहील. हेच साधावयाचे प्रथम साधन आहे. असे जे साधन ज्याच्या चित्तात असते त्याच्या मनातले मायाजाळ नाश व्हायला वेळ लागणार नाही, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 9. मायाजाळ नासे या नामे करुनी, प्रीती चक्रपाणी असू द्यावी, असू द्यावी प्रीती साधूच्या पायासी, कदा कीर्तनासी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निज ध्यासन साक्षात्कार. साक्षात्कार झाली या सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याजी. अर्थ, नामस्मरणाने मायाजाळ नाश पावतो. याकरिता चक्रपाणी म्हणजे ईश्वरावर प्रेम ठेवून नामजप करत राहावे. ईश्वर चिंतनात निमग्न असणाऱ्या साधू संतांवर प्रेम असू द्यावे. त्यांच्या चरणकमळाची भक्ती करावी. त्यांची कथा कीर्तन श्रवण करण्यास कधीही सोडू नये. त्यांच्या मुखातून प्रगट होणाऱ्या कीर्तनादी पुराणाचे श्रवण करावयाचे सोडू नये. त्या निज ध्यासनाचे मनन निधिध्यासन करीत राहावे. त्या योगे आत्मसाक्षात्कार होईल. असा साक्षात्कार झाल्यामुळे तो सहज समाधी स्थितीला प्राप्त होतो. त्याची संपूर्ण उपाधी नष्ट होतात, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात.